जी बाई नाव घेताना म्हणत होती चकमक बशीत बुंदीचा लाडू, चकमक बशीत बुंदीचा लाडू, चला चला पाटील सोमवार सोडू. मग तीच बाई कोरोना आल्यावर मग नवऱ्याला कोरोना नुसता शिंक आली तरी कोणी कोणाजवळ जायचं, खोकला आला तर मुळीच नाही, त्याच्या सावलीला सुद्धा उभं राहायचं. नवऱ्याची ताप कणकण झाली, नवऱ्याची खाट बाजूला गेली. आणि मग चकमक बशीत बुंदीचा लाडू, तुम्ही तिकडेच भाकरी वाढू, आम्ही इकडच दिवस काढू. अवघड होतं ते. पण माऊली लक्षात घ्या, देव सुद्धा परीक्षा घेतो, परीक्षेशिवाय विद्यार्थी ठरत नाही. आणि एक मूलमंत्र, स्वच्छता ती शरीराची असो, मनाची असो किंवा गावाची असो, थुकून थुकून गावाची घाण करण्यापेक्षा तोच पैसा एक संग्रहित करा. गोरगरीब जे असतील त्याच्या लग्नाला हातभार लावा, काय हरकत आहे. अहो दारुडे लोक आणि तंबाखू खाणारे लोक कधीच संघर्ष करीत, कधी आंदोलन दिसले का तुम्हाला? किती दारू महाग होऊ द्या आणि किती तंबाखू, चाळीस रुपयाला पुडी, चाळीस रुपयाला खाल्ली बरं तरी लोक म्हटले आम्ही लय गरीब आहे. चाळीस रुपयाची गुटखा खाल्ली, चाळीस रुपयाची तंबाखू खाल्ली, कसं गरीब समजायचं त्यांना? म्हणून काय खातो काय खाऊ नये याचं कळलं पाहिजे माऊली. शरीर सुद्धा देवाचं मंदिर आहे किंवा आत्मा हा ईश्वर आहे, आत्मा हा परमात्मा माझा पांडुरंग आहे. मग माहेर जर म्हटलं तर माय म्हणजे आई विठाई आहे, बहीण म्हणजे चंद्रभागा आहे. चंद्रभागा सामान्य तीर्थ नव्हे. ज्या वेळेला विजयराज नावाचा राजा भानुदास महाराजांना पंढरीचं महात्म्य विचारलं, म्हटले भाऊ तुझी यमाई माता जी तू पुजतो ती यमाई माता माझ्या पांडुरंगाचं पंढरपूरचं महाद्वार झाडते, आणि त्याला पटलं नाही म्हणून पंढरपूरला तो आलेला आहे. आणि यमाई मात्र नटून थटून त्या ठिकाणी पंढरपूर झाडते आहे. तुका म्हणे कामारी त्या दाशी होय सांगो ऐशी. आणि ज्या वेळेला त्या विजयराज नावाने पाहिलं, पंढरपूरच्या वाळवंटात आला आणि मेलेली गाय पाहिली. भानुदास महाराज म्हटले, राजा किती दिवसापासून तू देवीची पूजा करतो? म्हटले मी बऱ्याच दिवसापासून पूजा करतो. म्हटले चल दे पुण्य, देवीची पुण्याईने ही गाय जिवंत कर.
म्हटले मी जर खरा देवीचा भक्त असेल तर ही मेलेली गाय जिवंत होईल. पाण्याचा संकल्प सोडला माऊली, पण गाय जिवंत झाली नाही. पण भानुदास महाराज चंद्रभागेत गेले, डुबकी मारली, वर आले आणि सांगितलं, मी जर खऱ्या अंतकरणाच्या तळमळीने स्नान जर केलं असेल, पांडुरंगाचं नामचिंतन जर माझ्या मुखात रोज असेल, तर मी संकल्प सोडतो त्या पुण्याईने ही गाय जिवंत व्हावी. स्नान किती वेळा केलं? एक वेळा. तर अक्षरशः मेलेली गाय उठून चालू लागली. बहीण चंद्रभागा करीतसे पाप भंगा, म्हणून पाप जिथं भंग होतं ते माय माहेर. असं माय माहेर पाहिल्यानंतर काय, अवघेची अवघेची त्रैलोक्य, अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता, चरणी जगन्नाथाची ते ठेले, चरणी जगन्नाथाची ते ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ असणारा माझा भगवान, सर्व सकृताचे फळ मी जाऊ देवाची या गावा, घेऊ तेथेची विसावा, घेऊ तेथेची विसावा, घेऊ तेथेची विसावा. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील दुःख, देव निवारील दुःख. म्हणून दुःख निवारण्याचं ठिकाण ते पंढरपूर आहे. अशा पंढरपूरला जा, हे तिसऱ्या चरणात ज्ञानोबाराय सांगतात.
सर्व सुकृताचे
वा
फळ मिलाहीना, सर्व सुकृताचे फळ मिलाहीना, सुकृताचे फळ मिलाहीना, सर्व सुकृताचे फळ मिलाहीना, सर्व सुकृताचे फळ मिलाहीन क्षमा मी देईन पांडुरंगा, सर्व सुकृताचे फळ मिलाहीन क्षमा मी देईन पांडुरंगा, जाईन गे माये जया पंढरपुरा.
जय हो. मग मस्त भजनात टाळी वाजवायची सगळ्यांनी. झोपलेले असतील तर उठून जा, कोणी झोपेल दिसत नाहीये बाहेर नाही ना. हा, जय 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 विठोबा रखुमाई,
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 जय.
हा जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा
विठोबा रखुमाई.
जय जय
जय जय जय जय जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हा हा हातला हातला हारला हातला
विठोबा जय विठोबा रखुमाई.
हारला हातला.
आता तिच्याच मनात असेल माझं कीर्तन श्रवण करण्याची इच्छा असेल म्हणून आज जरी अनिताताई पवारांचं कीर्तन होतं, पण लक्ष्मीताई चिंचोलेकर माझ्या अतिशय जीवाची जीवलग मैत्रीण आहेत. माझे बरेच महिला सप्ताहामध्ये ताईंना खानदेशमध्ये माझ्या तारखा त्यांना असतात. ताई साहेबांनी सांगितलं, ताई माझं आवडीचं गाव आहे उमरखेड आणि तुम्हाला जावं लागतं. ताईंच्या शब्दाखातर सुनील भाऊंनी आग्रह केला आणि म्हणून माऊली ज्ञानवंत गुणवंत तुमची सज्जनांची सेवा घडली. खरोखर तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. सोपा सरळ माहेराचं वर्णन स्त्रीला माहिती आहे. माहेर म्हणजे जीवेचा जिव्हाळा, चैतन्याचा सोहळा असा पंढरपूरचा आहे. म्हणून एक वेळ पंढरीला जा, माळ घाला, एकादशी करा, तुळशीला पाणी घाला, नेहमी शाकाहारी राहा. अरे ज्या वेळेला बकऱ्या मारल्या जातो त्यावेळेला त्याची अवस्था पहा, कोंबडा मारला जातो त्यावेळेला त्याची अवस्था पहा, पूर्ण शरीर थरथरतं, त्याला चाकू दिसतो, कोयता दिसतो माऊली. मारताना त्याचा जीव ज्या वेळेला थरथरतो त्यावेळेला कंपन त्याच्या शरीरात होतात आणि त्या कंपनाद्वारे तो डोळ्याने पाहतो ना तर तो शाप देतो, मी ह्या जन्मात कापलाय मला आणि खाताय ठीक आहे, या जन्मात कापलाय मला खाताय मला ठीक आहे, पण पुढच्या जन्मात तुमचं ऋण चुकवल्याशिवाय राहणार नाही. दोन हात तुम्हाला दिले जोडण्यासाठी, पण जोडण्यासाठी नसून ते कापण्यासाठी वापरले. म्हणून पुढच्या वेळी जन्माला जर येताल तर त्यावेळेला दोन हात वरती नाही तर खाली टेकवावे लागतील. भक्तिविन पशु कशासी वाढला, सटविने नेला कैसा नाही. म्हणून मांसाहार सोडा, शाकाहारी राहा, माळ घाला आणि भगवंताची भक्ती करा. बाप रखुमा देवीवरून विठ्ठलाची भेट महत्वाची आहे, ती भेट करा. सगळा संसासाठी काही काही सेवेसाठी म्हणतात, देव रिकामा नाही. तुम्ही घरची सेवा करताल आणि देव तुमची करील का? मुळीच नाही. शब्दाचे अर्थ लक्षात घेत चला. बरेच जण पहा, एका हरिपाठाला मी चालू चालू जात होते रस्त्याने आणि हरिपाठ चालू होता. मोगरा फुलला मोगरा, ते म्हणायचं मोकार फुगला मोकार फुगला.
तसं संसाठी शब्द आहे काय की सेवेसाठी म्हणतात? देव रिकाम आहे का? मुळीच नाही. देवासाठी तुम्ही एक क्षण व्हा, देव दोन क्षण वाहिल्याशिवाय राहणार नाही. चोवीस तास दिले पण एक तास जर दिला नाही तर देवही रिकामा नाही. ज्या वेळेला एकवीस हजार सहाशे वेळा श्वास दिला, किती वेळा? फुकट चकट फू, एकवीस हजार सहाशे वेळा श्वास दिला, पण त्या देवाने फक्त बटन बंद केलं. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. म्हणून लक्षात घ्या, ज्या साधू संतांनी काळाला जिंकलं नामाने, ते नामचिंतन मोठ्या प्रेमाने करा. आणि ज्या भगवती आद्यशक्ती जेव्हा नव्हतेच कोठे काही, तेव्हा एक ढालगज निर्माण झाली. म्हणून स्त्रीला कमजोर समजू नका. नारी की निंदा मत करो, नारी रतन की खान, नारी से पैदा हुए ध्रुव भक्त हनुमान, ध्रुव भक्त हनुमान. आणि ही स्त्री शक्ती आज सर्व रूपात तुम्ही मला दिसता आहात, म्हणून प्रथमतः नमन करून आजची सेवा भगवंत चरणी विसर्जित करते. पण एकदा जोरदार सगळ्यांनी भजन माझ्या मागं म्हणायचा. ज्ञानो.